मराठी चित्रपटासाठी प्रोड्युसर पाहिजेत. औरंगाबाद जिल्ह्यातील सुप्रसिद्ध जिल्हा वृत्तप्रतिनिधी व मराठी साहित्यिक, दिग्दर्शक, गीतकार, संगीतकार, कथा पटकथा लेखक योगेश तुळशीराम मोरे यांनी लिहिलेल्या भरकटलेल्या पक्षाचा किलबिलाट व The Shrill Chirp of a Lost Bird या कादंबरीला औरंगाबाद जिल्ह्यातून वाचकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याने व The Shrill Chirp of a Lost Bird ही कादंबरी इंग्रजी या भाषेमध्ये Amazon वर देखील उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे या दोन्ही कादंबरीवर आधारित लवकरच मराठी चित्रपट बनवणार असून या चित्रपटासाठी प्रोड्युसर हवे आहेत अशी अपेक्षा योगेश मोरे यांनी व्यक्त केली आहे आणि नक्कीच हा चित्रपट प्रेक्षकांना आवडेल असा त्यांना विश्वासही आहे. योगेश मोरे यांच्या या चित्रपटासाठी आता प्रोड्युसर म्हणून कोण समोर येणार हे आकर्षण आहे. Maharashtra news network.